कुक्कुटपालन जर म्हटलं तर अनेक जाती, अनेक व्हरायटी, वेगवेगळे प्रदेश, वेगवेगळा भाग, खेडेगाव, सिटी अशा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जाती आढळतात. तर आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्युअर गावरान आणि सुधारित वाण कावेरी, डीपी क्रॉस, सातपुडा हे कसे ओळखायचे, काय याच्यामध्ये डिफरन्स असतात. हल्ली म्हणजे बरेच लोकांच्या कमेंट फोनद्वारे त्यांना लक्षात येत नाहीये कावेरी म्हणजे नेमकी काय, डीपी क्रॉस कोणती, त्याच्यामध्ये प्युअर गावरान कोणती आणि ते कशा ओळखायच्या, काय डिफरन्स आहे. तर हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंटिन्यू जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो लक्षात घ्या, कुठलीही जात जर म्हटलं तिला एक व्यवस्थित लुक असतो, कलर असतो, तिची ठेवण असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे कंटिन्यू व्हिडिओ आपण करणार आहोत आणि पुढं काही व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर बरेचसे लोक समजा क्रॉस गावरान पाळतात आणि म्हणतात ही प्युअर गावरान आहे, क्रॉस जाती त्यांना दिले जातात, लक्षात येत नाहीये. तर कावेरी आणि प्युअर गावरान यातील मूळतः फरक काय आहे हे बघा. कावेरी ही सुद्धा एक गावरानच जात आहे. प्युअर गावरान ही सुधारित आपले आजोबा पंजोबा वडिलोपार्जित जे चालत आलेलं आहे ती जात. मग तिला ओळखायचं कसं, तिच्यामध्ये डिफरन्स काय असतो, किती दिवसात ते बनते, कावेरी किती दिवसात बनते, असे गावरान पोल्ट्री संदर्भात बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. पण हा व्हिडिओ आपण कंटिन्यू बघू. मी तुम्हाला पुढे 2-3 व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. लक्षपूर्वक तुम्ही काळजीपूर्वक ऐका, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. हा काय जो फरक आहे तो आपण आता समजून घेणार आहोत. तर पुढे बघूया आता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हा कावेरीचा पक्षी एकदम टॉप. बघा याच्यामध्ये कलर किती आहे, रंगीबेरंगी आणि तुरा खूप भारी आहे या पक्षाचा. एकदम टॉप ब्रीड हे कावेरीमध्ये नवीन ब्रीड आहे की ज्यामध्ये हे असे पक्षी सापडतात आणि कमी दिवसात चांगल्या पद्धतीने वेट गेन करतात असा हा पक्षी. हा व्हाईट म्हणजेच कॉकरेल, लेअर पक्ष्यांमधून नर जो बाजूला काढला जातो तो कॉकरेल.
किती बी खाल्लंय कसं बी खाल्लंय तरी अजून मागतय.
आता हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय साक्री साईडचा आहे हा व्हिडिओ. यामध्ये यांनी मादी ही सुधारित म्हणजेच क्रॉस मधली वापरलेली आहे आणि याच्यामध्ये जे कोंबडे सोडलेले आहे ते प्युअर गावरानचे कोंबडे सोडलेले आहे. तर त्यांची ही चौथी पिढी आहे. ही जी मादी तुम्ही बघता तर यांनी प्युअर गावरान आणि कावेरी या दोन्हींचं मिलन केलं, एकत्रित केले आणि त्या पद्धतीनं हे कोंबडे त्याला क्रॉस होऊन हळूहळू ही चौथी पिढी तयार केली. बघा, जवळजवळ हे प्युअर गावरान म्हणता येईल 90%पर्यंत. अजून थोडे 10% याच्यात कावेरी वाटतंय, पण बऱ्यापैकी हे प्युअर गावरान तयार झालेले आहे. म्हणजे यांनी कोंबड्या खूड बसून आणि त्याच्या खाली हे पिल्ल काढलेले आहे अंडे ठेवून, आणि त्यानंतर मग हे हळूहळू त्यांनी वाढवत गेलेले. आता एवढ्या सगळ्या ज्या कोंबड्या तुम्हाला दिसत आहे ह्या हळूहळू वाढवत गेलेल्या आहे. तर यांनी खेड्यापाड्यावरून प्युअर गावरानचे कोंबडे आणले, कावेरीच्या मादीमध्ये टाकले आणि त्यानुसार हे क्रॉस होऊन चौथी पिढी यांनी ही तयार केलेली आहे. तर हळूहळू यांनी हे प्युअर गावरान म्हणून वाढवत गेलेली आहे आणि येणारी ही पिढी आता जे यांचं उत्पन्न होईल ते पूर्णतः प्युअर गावरान असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अशा पद्धतीने हे प्युअर गावरान तयार केलं जातं. नाही तर मग हल्ली प्युअर गावरान म्हणून काही मागवायचं, क्रॉस पक्षी आणायचे आणि ते तयार करायचं, तर ते होत नाही. तर टेक्निकली आणि व्यवस्थितरित्या घरगुती पद्धतीने कोंबडी खाली तयार करणे म्हणजेच प्युअर गावरान. धन्यवाद.
हा बघा, हा पण कावेरी आहे. यामध्ये ब्लॅक कलर, लाल कलर असे अनेक कलर याच्यामध्ये सापडतात आणि कमी दिवसामध्ये जास्त वजन देणारा मोठा तुऱ्याचा चांगल्या क्वालिटीचा पक्षी आज हा तुम्ही जो बघताय याचं वजन ॲव्हरेजली 1.75 किलो 1750 ग्रॅम आहे. असा हा कावेरीचं चांगला आणि नवीन जे क्रॉस ब्रीड आलं आहे हे ब्रीड आहे. बघा तुम्ही व्यवस्थित, तुमच्या लक्षात येईल.
हे बघा मित्रांनो, हा तुम्ही प्युअर गावरानचा व्हिडिओ बघताय. एक व्यक्तीने याचं संगोपन केलेलं आहे आणि आजूबाजूपासून कोंबड्या गोळा करून हे वाढवलेलं आहे. यामध्ये पूर्वी जसं गावरान होतं प्युअर, त्याच टाईपचं हे प्युअर गावरान बघताय तुम्ही. व्हिडिओ स्किप करून बघा.
आता हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हे पण प्युअर गावरानच आहे मित्रांनो, पण यातील फरक बघा. यांनी घरगुती इन्क्युबेटरमध्ये इकडून तिकडून आजूबाजू शेतकरी, कुक्कुटपालनवाले यांच्याकडून अंडे गोळा करून हे पक्षी आणलेले आहे. तर यात प्रॉब्लेम असा दिसतोय की यांनी जे अंडे आणले याच्यात काही कावेरीचे पण आले, सातपुडा पण आले, डीपी क्रॉसचे पण आहे आणि प्युअर गावरान पण आहे. तर काही पक्षी बघा उंच काटक दिसतात, काही असे खवल्या खवल्याचे पक्षी दिसतात, काही प्युअर गावरान दिसतात. असे बरेचसे ब्रीड जे एकत्र झालेले आहे आणि यांनी हे प्युअर गावरान म्हणून संगोपन केलं, विक्रीसाठी काढलेले, बरोबर. तर यात प्युअर गावरानमध्ये काही क्रॉस पक्षी आहे. तर यांनी तर मानसिकता ठेवली की हे प्युअर गावरानच आपल्याला करायचं आणि त्या पद्धतीने त्यांनी हे वाढवलेले आहे.
आता हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय याला आमलेचा पक्षी म्हणतात, म्हणजेच कावेरी क्रॉस. याच्यात उरफाट्या पाकाचे पण पक्षी येतात. विक्रीला पण हा पक्षी टॉप आहे. हे चिक्स आपणच दिलेले आहे दोंडाईच्या साईडला. तर त्यांनीही योग्य ते संगोपन केलेले आहे. आज पक्षी विक्रीला आलेला आहे, बरोबर. तर याच्यामध्ये थोडासा तुरा हा लहान येतो, पण याच्यामध्ये उरफाट्या पक्षाचे आणि गावरान पर्सेंटेज जास्त आहे. म्हणून मार्केटला याला दरसुद्धा चांगला मिळतो आणि खाण्यासाठी चिकन पण चांगलं आहे, बरोबर. आता हे जे पक्षी तुम्ही बघताय हे आता विक्रीसाठी उपलब्ध आहे, आलं लक्षात. पण असे हे वेगवेगळे ब्रीड क्रॉसमध्ये प्युअर गावरानमध्ये आपल्याला सापडतात. आता आपण पुढे ह्याच व्हिडिओमध्ये गावरानचे वैशिष्ट्ये बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, बघूया.
प्युअर गावरान ओळखायचं कसं याची ठळक वैशिष्ट्ये आपण बघू. प्युअर गावरान पक्षामध्ये शायनिंग खूप जबरदस्त येते, एकदम स्मूथ आणि शायनिंग दिसतो, एकदम चोपडा पक्षी दिसतो. त्यानंतर शेपूट अशी उंच आणि तुरे तुरे असे गोलाकार मागं दिसतो शेपटीला. आणि त्याच्यामध्ये असे रंगीबेरंगी कलर येतात, जसं कावेरी, डीपी क्रॉस, सातपुडा या सगळ्या पक्ष्यांमध्ये एक कलर जास्त आणि मग बाकीचे थोडे थोडे, समजा लाल असेल, तांबडा असेल, त्याच्यात मग थोडे काळे थोडे हे, तसं याच्यामध्ये मल्टी कलर येतात. आणि याचे पाय एकदम बारीक असतात, खवले खवले असतात पायाला, आणि पायाचे जे पंजे असतात त्याच्यावरती 1 इंच असं मोठं नख असतं, हळूहळू ते वाढत जातं, 1 इंच 2 इंच.
आज दिनांक 22/8/2024, टाईम 4
त्याच्यानंतर याचा
नाही, त्याला सोनालीच खूप आहे.
वाजलेले आहेत.
तुरा एकदम पाणीदार शायनिंग असतं, शायनिंगमध्ये तुरा असतो, खूप मोठा असतो असं काही नाही, लहान जरी असेल तर त्याला खालून लोळी असतात, वरून तुरा असतो आणि त्याच्यावरती
घेतलं. हा व्हिडिओ शिंदे मॅडम यांच्यासाठी रेकॉर्डिंग होत आहे. प्युअर गावरान पक्षी.
सध्या काय हे टाकतात.
बारीक रेषा वगैरे अशा असतात आणि डोळे एकदम पाणीदार असतात, कान एकदम शार्प असतात आणि एकदम चंचल असतो हा पक्षी. चंचल म्हणजे तो आवाज बिवाज सगळ्या गोष्टींनी एक वेगळंच वेगळेपण त्याचं यामध्ये जाणवतं. आता तुम्ही हा जो फोटो बघत आहे याच्यामध्ये जसा दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने हे गावरान ब्रीड अडवतात त्या त्या भागामध्ये. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय करा का तुम्हाला काय वाटतंय, काय अपेक्षित आहे, त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवत जाऊ. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.